रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा भाजपाचे सक्रिय सदस्य समाधान देवरे, सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई देवरे यांच्या माध्यमातून गेल्या सात वर्षांपासून दरवर्षी वटपौर्णिमेच्या दिवशी प्रभागातील सर्व वड वृक्षाचे पूजनाच्या ठिकाणी जाऊन महिलांना सौभाग्याचं वाण भेट देण्याचा धार्मिक उपक्रम राबवण्यात येतो. आजच्या उपक्रमासाठी नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या उपस्थितीत आयोजित केला होता. मात्र त्या मुंबईला मीटिंगला गेल्याने त्यांची कन्या रश्मिताई हिरे बेंडाळे या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. या प्रसंगी त्यांचा वैशालीताई देवरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रायगड प्रतिष्ठानच्या या वटपौर्णिमेच्या कार्यक्रमाची सुरुवात वीर सावरकर नगर येथील ओम श्री महारुद्र हनुमान मंदिर येथून झाली. जीवनश्रद्धा ज्येष्ठ नागरिक संघाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी महारुद्र हनुमान मंदिर परिसरातील वटवृक्षाच्या आवारात साफसफाईचे काम केले. ब्रह्मवृंदांच्या साक्षीनं विधिवत पूजन करून वटपौर्णिमेच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. जोशी काका यांनी रायगड प्रतिष्ठानच्या या धार्मिक कार्यक्रमाची माहिती दिली. समाधान देवरे यांनी आपले मनोगत व्यक्त करत सर्व महिला भगिनींना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. तर भाजपा युवा मोर्चाचे रश्मिताई हिरे बेंडाळे यांनी समाधान देवरे आणि वैशालीताई देवरे यांच्या रायगड प्रतिष्ठानच्या सामाजिक, धार्मिक अशा सर्व लोकाभिमुख कार्याचं कौतुक केलं.
समाधान भाऊ देवरे रायगड प्रतिष्ठानतर्फे अनेक विविध उपक्रम राबवत आहेत. त्याप्रमाणे अनेक वर्षापासून या दिवशी आपण वट सावित्री पौर्णिमेनिमित्त निमित्त महिलांना नऊ प्रकारचं वाण भाऊंनी दिलेलं आहे. एका पॅकिंगमध्ये नऊ प्रकारच्या वाणाचं महत्व भाऊ तुम्हाला सांगतीलच. मी फक्त तुम्हाला एवढं सांगतो की आज आपण वटवृक्षाची पूजा करतो. वटवृक्ष हा खूप हजारो वर्षापर्यंत जगतो आपण पाहतो आणि वटवृक्षाच्या पारंब्या पारंब्या या खालपर्यंत लोंबलेल्या असतात. एक पहिली गोष्ट म्हणजे झाडाची आठवण ठेवायची, त्याच्यामुळे पर्यावरणाचा जो ऱ्हास होतो तो पण साधला जातो की झाडाचं महत्व आपल्याला कळतं. त्या दिवशी आपण येतो झाडामध्ये देव बघतो आणि झाडामध्ये देव बघितल्यानंतर त्याच्यात आपली आत्मीयता वाढते. ऋषीमुनींनी या सगळ्या गोष्टी दिल्या, त्या विज्ञानाने आपण त्या पद्धतीने त्यांच्याजवळ जातो, त्याला सूट गुंडाळतो, सात जन्मात हात पती मिळो अशी प्रार्थना करतो. आणि त्याच्यानंतर वडाच्या पारंब्या सगळ्या संपूर्णपणे खाली आलेल्या असतात. म्हणजे कुटुंब जे आहे ते आपलं याच्यामध्ये वंशवृद्धीचा एक प्रकार सांगितलेला आहे की.
परमपूज्य संत स्वामी अनेक रूपे महाराजांनी सांगितलं की कुठल्याही सणाला एक महत्त्व दिलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की भाऊ, आपण जेव्हा सामाजिक काम करत असतो तेव्हा आपल्या परिसरामधील आपल्या ज्या काही महिला भगिनी असतात यांना वट सावित्री पौर्णिमेचं जे काही महत्त्व असतं हे सगळ्यांना माहीत नसतं, परंतु ज्या सतीने तिच्या ह्या ऐवच्या लेणा पूर्ण परिधान केलेलं होतं आणि ते परिधान केलेलं लेणं तिच्या त्या ताकदीने तिच्या पतीला सुद्धा तिने जीवदान मिळवलं होतं. म्हणून त्यांनी एक आदेश काढला होता आम्हाला की परमपूज्य संत स्वामींनी सांगितलं, भाऊ कुठेही महिलांना मिसळ पार्टी देण्यापेक्षा पार्टी देण्यापेक्षा जर तुम्हाला वट सावित्री पौर्णिमा जर का साजरी करायची असेल तर त्या महिलाच्या पतीचं जर आयुष्य वाढत असेल तर कुठलीही महिला तिचं लेणं परिधान करेल आणि त्या लेण्याचं महत्त्व महाराजांनी मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. आम्हाला खूप डीपमध्ये सांगितलं, परंतु कुठलीही महिला भगिनी आपल्या पायामध्ये जोडवे घातलेली असावी, तिच्या केसाला रबर लावलेलं असावं, तिने ज्या आपण गहू असतो म्हणजे ती लक्ष्मी असते, ते गहू त्या पाकिटमध्ये पाहिजे, त्याच्यानंतर एक आरसा पाहिजे, तिने जे काही आपला शृंगार घालून परमेश्वराला सुद्धा माघार घ्यावं लागते सतीच्या पुढं, तसं आपल्या पूर्ण भगिनींनी सुद्धा हे संपूर्ण जे काही नऊ प्रकारचा हळदी कुंकू असतो, मेहंदीचा कोन असतो, तिने मेहंदी काढली पाहिजे, टिकलीचं पाकिट असतं, हिरव्या बांगड्या परिधान केल्या पाहिजे. असं जेव्हा नऊ लेणं ते महिलांच्या ओटीमध्ये टाकलं जातं तर तिच्या पतीचं आयुष्य हे वाढत असतं. म्हणून आम्ही आमच्या वैशाली देवरे पत्नीने आम्ही ठरवलं की आपल्या परिसरामध्ये संपूर्ण पंधराशे महिलांचा आज आम्ही ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू करण्यात केलेला आहे. प्रत्येक वडाच्या झाडाजवळ आमच्या दोन महिला उभ्या आहेत, कारण सगळ्या महिला एकत्र आणणं कठीण आहे, कारण एका वडाचं झाड आणि पंधराशे महिला म्हटल्यावर मग ते शक्य नव्हतं. म्हणून आपल्या सर्व परिसरातील मंदिरात जो हा कार्यक्रम आपला चालू आहे, परंतु आपण म्हणतो एखाद्या कार्यक्रमाचं मुहूर्त असतं आणि त्या मुहूर्ताचं उद्घाटन आम्ही आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे आपल्या आमदार सीमाताईंना सांगितलं होतं की तुमच्या हातून आपण उद्घाटन करून हा कार्यक्रम दिवसभर चालू राहणार आहे. ताईंनी आपल्या रेश्मीताईंना पाठवलं. प्रथमतः आम्ही आमच्या संपूर्ण ज्येष्ठ नागरिक संघातर्फे, महिला वर्गातर्फे व रायगड प्रतिष्ठानतर्फे त्यांचं आम्ही स्वागत करतो. तरी वैशाली देवरेंना आपण सांगू की रश्मीताईंना शाल टाकून प्रथमतः त्यांचं व सर्वांना पुनश्च देवरे परिवारातर्फे आम्ही खूप खूप वट सावित्री पौर्णिमेच्या सर्व माझ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रायगड प्रतिष्ठानातर्फे सगळ्या आपल्या सौभाग्यनींना, या परिसरातील महिलांना अतिशय स्तुत्य असा उपक्रम समाधानदादा देवरे त्याचबरोबर वैशालीताई देवरे यांनी केलेला आहे. वटसावित्री पौर्णिमा म्हणजे आपल्या सगळ्यांचा एक जिव्हाळ्याचा विषय असतो. हरतालिका असेल, वटसावित्री असेल, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खास करून आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. आपल्याला ती सुप्रसिद्ध अशी गोष्ट माहिती आहे की सावित्रीने यमाशी भांडून तिच्या पतीचे प्राण तिने वाचवले होते. म्हणजे वारलेला जो तिचा पती होता, अतिशय तिने वडाच्या झाडाच्या खाली तपश्चर्या केली आणि यमाला त्याचे प्राण परत द्यावे लागले होते. आपल्याला ही कहाणी खूप माहिती आहे आणि ह्याच कहाणीच्या आधारीवरती आपण दर वटपौर्णिमेला पूजा करतो, आपल्या सौभाग्याचं रक्षण करतो. त्यासाठी आपण ह्या झाडाला फेरे असतील, त्याची पूजा असेल, असं एक वैशिष्ट्य वटसा वटपौर्णिमेला आहे. आणि जसं मला असं वाटतं की आपण या वडाची झाडाची पूजा करतो, आपल्या सौभाग्याचं रक्षण करतो, त्याच पद्धतीने आपण एक वडाचं झाड लावून आपण आपल्या पर्यावरण पर्यावरणाचं सुद्धा संरक्षण केलं पाहिजे. वडाची झाडाची पूजा याच्यामध्ये एक वैज्ञानिक पण खूप चांगले फायदे आहेत, आपल्या सांस्कृतिक फायदे आहेतच, परंतु झाडाची पूजा हे आपल्या पारंपरिक ह्याच्यामध्ये पण दिलेलं आहे. आणि म्हणून खूप चांगला उपक्रम समाधान दादांनी इथे घेतलेला आहे. त्यांनी सांगितलं की सौभाग्याचे जे सगळे अलंकार आहेत ते आपण परिधान केले पाहिजे. आजच्या युवतींना, खास करून ज्या नवविवाहित मुली आहेत त्यांना एवढं आवडत नाही मंगळसूत्र घालणं, टिकली घालणं, परंतु मला असं वाटतं की हे काळाची गरज आहे. आपल्या सौभाग्याचं रक्षण झालं पाहिजे आणि आपलं नातं हे घट्ट झालं पाहिजे. त्याकरता आपण या छोट्या छोट्या गोष्टींचं, कारण की ती आपली संस्कृती आहे, हिंदू परंपरा आहे, आपण या गोष्टींचं नक्कीच पालन केलं पाहिजे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्या नवीन पिढीला आपण त्याच्यासाठी प्रोत्साहन पण दिलं पाहिजे की का म्हणून मंगळसूत्र घातलं पाहिजे, तर खरंच आपल्या सौभाग्याचं रक्षण असतं, आपलं नातं घट्ट होतं त्याच्यानी. टिकली छोटी का होईना पण लावलीच पाहिजे. आजकाल बऱ्याचशा सासू सुनांमध्ये वाद असतो, माझी सून टिकली लावत नाही, माझी सून मंगळसूत्र घालत नाही, पण गोड बोलून का होईना आजकालच्या मुलींनी हे नक्की केलं पाहिजे. मी परत एकदा समाधान दादांचे खूप मनापासून कौतुक करते. रायगड प्रतिष्ठानातर्फे कायमच वेगवेगळे उपक्रम ते ह्या परिसरात घेत असतात. असं नाहीये की इलेक्शन आलं म्हणून ते काम करतात, ते बाराही महिने पाचही वर्ष, माझ्यावर तीनशे पासष्ट दिवस समाधान दादा आणि रायगड प्रतिष्ठानचे सर्वच पदाधिकारी खूप चांगलं काम करत असतात. मी त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देते, दिलगिरी व्यक्त करते. एवढ्या स्तुत्य उपक्रमाला आज सीमाताई उपस्थित राहू शकल्या नाही, त्यांना अचानक मीटिंग लागली आणि त्यांना मुंबईला जावं लागलं, परंतु त्यांनी तुमच्यापर्यंत सगळ्या महिलांपर्यंत शुभेच्छा पाठवलेल्या आहेत आणि तुम्हाला पण माझं म्हणजे ताईंनी खास शाबासकी पाठवली आहे की महिलांसाठी एवढा चांगला कार्यक्रम तुम्ही इथे घेतला. आणि कायम तुम्ही बघा, समाधान दादा जे काही कार्यक्रम घेतात त्यांचा केंद्रबिंदू हे कायम महिला असते. महिला सक्षमीकरणासाठी त्या ते आणि वैशालीताई खूप चांगलं काम करत असतात. आपण त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ आणि एवढ्या सौभाग्यिनींचं तुम्ही सौभाग्याचं रक्षण करताय, त्यामुळे आमच्या सगळ्या महिला भगिनींचे तुम्हाला खूप मनापासून आशीर्वाद आहे. तुमचं रायगड प्रतिष्ठानातर्फे असेच चांगले उपक्रम तुम्ही घेत राहू ही आज मी वडाच्या झाडाच्या मुळाशी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रभाग क्रमांक दहा मधील वीर सावरकर नगर येथील ओम श्री महारुद्र हनुमान मंदिर, बागुल ड्रायव्हिंग स्कूल, त्र्यंबकेश्वर रोडवरील जाधव संकुल, अशोकनगर येथील श्री हनुमान मंदिर, राज्य कर्मचारी सोसायटीतील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर तसेच जाधव संकुल येथील श्री हनुमान मंदिरासह अनेक ठिकाणी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे, सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई देवरे यांनी असंख्य महिलांची भेट घेऊन वैशालीताईंसह महिलांनी एकमेकींना हळद कुंकू लिहून ओटी भरत शुभेच्छा देत सौभाग्याचे अलंकार वाणाची भेट दिली. सर्व माय भगिनींच्या मनोकामना पूर्ण होत अखंड सौभाग्य सुख समृद्धी यावी तसेच वटवृक्षाप्रमाणे त्यांच्या पतीचे आयुष्य खूप मोठे असावे असे सांगत सर्व माय भगिनींना वैशालीताई देवरे यांनी वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या.
समाधान देवरे, रायगड प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टीतर्फे मी हा जो कार्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. माझ्या वटसावित्रीनिमित्त माझ्या सगळ्या महिला भगिनींना खूप खूप शुभेच्छा. जसं वडाचे पारंब्या जशा मोठ्या असतात तशा माझ्या महिला भगिनींचं आयुष्य ते जे मागणं मागतात ते त्यांचं सुख समृद्धी आरोग्य, त्यांच्या पतीचं आयुष्य दीर्घायुष्य लाभो एवढी मी ते माझे माझ्या वडाच्या झाडास पुढे मी प्रार्थना करते व थांबते.
भाजप युवा मोर्चाच्या रश्मिताई हिरे बेंडाळे, रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे, सामाजिक कार्यकर्त्या तथा भाजपच्या सक्रिय सदस्य वैशालीताई देवरे यांच्यासह जीवनश्रद्धा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष देवाजी सोनवणे, उपाध्यक्ष नवल घरटे, दत्तात्रय उशिरे, सचिव विठ्ठल निकम, सहसचिव रामचंद्र शेलार, खजिनदार देवाची वाघ, सहखजिनदार दामोदर पाटोळे आदी मान्यवर उपस्थित होते. विकी शेठ पाटील तसेच रायगड प्रतिष्ठानच्या महिला पदाधिकाऱ्यांनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.